आता एका बाजूने झाल्यावर त्याला पलटवून टाकायचं. अशा प्रकारे आपले हे मस्तपैकी ऑनियन डोसे आणि त्याबरोबर खाण्यासाठी सांबर एकदम टेस्टी नाश्ता झालेला आहे. आणि बघा डोसे बघाल तर एकदम असे लुसलुशीत झालेले आहेत आणि दिसायला जितके भारी दिसतायत तेवढे खायला सुद्धा चविष्ट लागतात, एकदम मस्त लागतात. आणि त्याबरोबर बनवलेलं हे सांबर बघा एकदम घरभर सुगंध सुटलाय. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सविस्तरपणे बघायला मिळेल आणि तुम्ही अशा प्रकारचे जर डोसे बनवून दिले तर नक्कीच एक एक जण चार चार डोसे खाऊ शकतो, एवढे हे भारी होतात. तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी हे तीन वाटी तांदूळ भिजत घातले आहेत. तर या वाटीने मी असे टाप मारून तीन वाटी तांदूळ आणि त्याबरोबर ही एक वाटी उडीद डाळ आणि त्यामध्ये दोन चमचे चणा डाळ आणि दोन चमचे मेथी दाणे घातले आहेत. तुम्हाला दिसत असेल हे मी सकाळी भिजत घातलं होतं, आता संध्याकाळ झाली आहे तर आता याला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपल्याला जर उद्या सकाळी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी सकाळी यांना भिजत घालायचं तांदूळ आणि डाळ आणि रात्री त्याचं पीठ ठेवायचं. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, अगदी रेशनचे तांदूळ वापरले तरी चालतात किंवा तुमच्याकडे अजून दुसरे कोणते असतील, गावठी तांदूळ असतील ते वापरले तरीही चालेल. त्यामध्ये पाणी हे मी डाळ भिजत घातली होती तेच पाणी वापरणार आहे. डाळ मी अगदी चांगली चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन्ही तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवूनच नंतर भिजत घालायची, म्हणजे आपल्याला तेच पाणी वापरता येतं. हे बघा एवढं बारीक वाटून घ्यायचं, किंचित असं थोडंसं तुम्हाला दिसेल असं जाडसर दिसतंय बघा, थोडं किंचित, जास्त एकदमही बारीक नाही. एवढे हे तांदूळ बारीक वाटून घ्यायचे आणि याला आता मी ह्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे, तर त्यातच याला ओतते. तर अशा प्रकारे तांदूळ झाले. आता आपण ही डाळ लावून घेऊया. तांदूळ आपण थोडेसे किंचित जाड ठेवले, पण डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची. हे बघा एकदम बारीक झाली पाहिजे डाळ. हे बघा एकदम एवढी बारीक वाटायची. तर ही आपली आता वाटून झाली आहे. अशा प्रकारे आता मी सर्व डाळाने वाटून घेते. आता हे सगळं बारीक करून झालेलं आहे. आता त्याला ठेवायचं कसं ते बघूया. तर पहिलं आधी त्यामध्ये मीठ घालून घेते.
पिठाच्या अंदाजाने मीठ घालायचं. तर हे मी आता दीड चमचा त्यामध्ये मीठ घातलंय. तुमचं किती पीठ असेल त्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला. मी मीठ घातलंय म्हणजे काय, इथे वातावरण थंड आहे त्यामुळे पीठ लवकर येत नाही, म्हणून मी त्यामध्ये मीठ घातलं. मीठ घातलं की पीठ लवकर येतं. आणि तुम्ही म्हणाल पीठ येत नाही असं, तर वातावरण थंड असतं त्यामुळे काय होतं, ते थंड जातं. उभेच्या जागी ठेवलं की पीठ लवकर येतं. तर त्यासाठी काय करायचं ते पण तुम्हाला सांगते. आणि पीठ चांगलं येण्यासाठी त्याला चांगलं फेटलं पाहिजे. तर आपण हातानेच असं फेटून घ्यायचं. हात चांगले स्वच्छ धुवायचे आणि हातानेच असं चांगलं एकजीव करायचं. आणि पीठ ठेवण्यासाठी जरा मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं उतू जाणार नाही. तर हे बघा, ह्या पिठाला मी चांगलं पाच मिनिटं फेटून घेतलेलं आहे. आणि आता किती आहे बघा खाली, उद्या तुम्हाला दिसेल किती वर आलंय ते. तर तसं होण्यासाठी काय करायचं, इकडे मी ह्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. तर आमच्याकडे ना वातावरण सध्या पावसामुळे खूप थंड झालेलं आहे, त्यामुळे पीठ लवकर येत नाही. तर त्यासाठी मी ही अशा प्रकारे पीठ ठेवते, म्हणजे सकाळी चांगलं फुगून येतं पीठ. आणि पीठ चांगलं फुगून आल्याशिवाय आपण जे काय बनवतो, डोसे म्हणा इडली म्हणा, ते चांगलं होत नाही. तर पीठ येणं गरजेचं आहे. तर पीठ आता ठेवण्यासाठी हे पाणी जेवढं हाताला सोसेल एवढं गरम करायचं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या कशाने पीठ फेटण्याऐवजी तुम्ही हातानेच फेटा, म्हणजे ते चांगलं येतं. चमच्याने किंवा त्या विस्करने जरी फेटलं तर एवढं येत नाही चांगलं. हाताने आपण कसं सगळं एकजीव करत असतो आणि जोरात फेटतो, त्यामुळे ते चांगलं फुगून येतं. आणि चांगलं पाच मिनिटं फेटायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. तर आता हे पाणी तापलंय, आता मी गॅस बंद करते. जास्तही गरम नाही करायचं, आपल्याला हाताला सोसेल एवढंच गरम करायचं. आणि त्यामध्ये हा डब्बा असा ठेवून द्यायचा आणि त्यावर दुसरं पातेलं असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्यातली वाफ आतच राहील आणि आपलं पीठ चांगलं येईल. तर पहिल्यांदा आपण सांबर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर हे बघा, ह्या छोट्या वाटीने मी डाळ घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, म्हणजे एक छोटी एवढी एवढी वाटी भर घेतली तरी चालेल. तर आता ही वाटी भर झाली आहे मी, पण मुगाची आणि तुरीची घेतली आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे सांबर जरा असं चांगलं जाडसर होतं, एकदम पाण्यासारखं होत नाही, म्हणून मी मुगाची डाळ घालते त्यामध्ये. तर आता हिला धुवून घेते. तर अशी डाळ मी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि मी त्याच्यामध्ये पाणी घातलंय, कारण मला पाणी लागणार आहे. तर डाळीतच घालून घेतलंय पाणी. सांबरमध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या घालतो, म्हणजे तुम्ही घालू शकता वांग किंवा बटाटा, किंवा अजून भाजी काय असेल तर घालू शकता, गाजर वगैरे. पण मी आता त्यामध्ये दुधी भोपळा घालणार आहे. तर हा मी दुधी घेतलाय, हा एकदम कोवळा आहे, हे बघा. तर यातला आता अर्धा घालणार आहे. हा पाव किलो दुधी आहे, त्यातला अर्धा वापरणार. तर याला कट करून घेऊया. आणि दुधी घेताना एकदम कोवळा घ्यायचा. आता याची मी साल काढणार नाही, कारण सांबरमध्ये घातल्यावर तो शिजला जातो. साल काढली तर एकदम त्याचं पाणी होऊन जाणार, म्हणून मी त्याची साल ठेवली आहे. आणि कोवळा असेल तर साल काढायची नाही, जून असेल तर काढून टाकायची, पण घेताना कोवळाच घ्यायचा, तर त्याचं सांबर म्हणा किंवा भाजी चांगली लागते. याला धुवून घेतलाय मी, परत धुणार नाहीये. आमच्याकडे मुलांना नुसतंच सांबर खायला आवडतं डाळीचं, भाज्या आणि घातल्या की ते खायला कंटाळा करतात, म्हणून मी शक्यतो भाज्या घालतच नाही. पण हे भाज्या घातल्या की जरा अजून चविष्ट लागतं सांबर. तर हा भोपळा मी दुधी कापून घेतलाय. तर आता सांबर म्हटल्याप्रमाणे एकदम सोपं आहे. तर मी कसं करणार आहे, डायरेक्ट मी कुकरमध्ये करणार आहे. पहिलं आपण सांबर बनवताना काय करतो, डाळ पहिली शिजवून घेतो, भाज्या शिजवून घेतो आणि नंतर फोडणीला देतो. पण मी तसं काही करणार नाहीये, डायरेक्ट कुकरमध्ये करणार, एकदम मस्त चविष्ट होतं. तर आपण करूया आता कुकरमध्येच. मला सांगते कसं करायचं ते. तर कुकर गरम झालाय, त्यामध्ये घालूया चार चमचे तेल. तेल तापलंय, आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सुक्या मिरच्या घेतल्या आहेत मी दोन तीन बारीक तुकडे करून, तेही घालूया. कढीपत्ता, एक उभा पातळ चिरून घेतलाय कांदा, तोही यामध्ये घालूया. आणि आता त्यामध्ये घालूया एक टोमॅटो, तो सुद्धा मी उभा कापून घेतलेला आहे. असं कांदा टोमॅटो भाजून घातलं की अजून चविष्ट लागतं सांबर, म्हणून मी असं करते. थोडीशी ओली कोथिंबीर मी फोडणीमध्ये घालते, कारण मग त्याचा स्वाद चांगला येतो. आता घालते अर्धा चमचा हळद आणि आता त्यामध्ये घालणार आहे हा सांबर मसाला, आणि तीन चमचे घेतला. त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये ही डाळ घालूया. आणि आता त्यामध्ये हा दुधी कापून घेतलाय तोही घालूया. आणि अजून पाणी घालते थोडं. असं केल्यामुळे काय होतं, हे सगळं एकत्र शिजलं ना की चांगलं होतं सांबर.
आता याला झाकण लावून घेऊया आणि मीठ नंतर घालणार आहे. जेव्हा कुकर थंड होईल तेव्हा मी मीठ घालणार, कारण मीठ घातलं तर तुरीची डाळ पटकन शिजत नाही, म्हणून मी कधीच डाळ बनवताना मीठ घालत नाही. तर आपण नंतर घालूया शेवटी. तर आता याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, त्याला थंड होऊ दे, तोपर्यंत आपण बघूया रात्री पीठ ठेवलेलं कसं आलंय ते, कसं फुगून आलंय, किती खाली होतं आणि किती वर आलंय. तर हे बघा मस्त फुगून आलंय, कशी जाळी पडली आहे पिठाला बघा. असं फुगून यायला पाहिजे, म्हणजे आपण जे काय बनवतो ते चांगलं होतं. आता यामध्ये मी सोडा किंवा काय वापरणार नाहीये, असंच या पिठाचे मी डोसे बनवणार आहे. तर आता बनवायला घेऊया. डोसे बनवायच्या आधी याला चांगलं मिक्स करून घ्यायचं परत एकदा. तर हे थोडं घट्ट वाटतंय बघा. तर याच्या आपण इडल्या सुद्धा बनवू शकतो. तर आता मला डोसे बनवायचे आहे म्हणून मी यामध्ये पाणी घालते, जास्त नाही, दोन चमचे यातलं पाणी घालायचं म्हणजे ते पीठ बरोबर होतं. इडलीसाठी थोडंसं घट्ट पाहिजे आणि डोशांसाठी थोडं पातळ. पीठ आपलं तयार झालंय. तर ओनियन डोसा बनवण्यासाठी इथे मी चार मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो, पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडी ओली कोथिंबीर, हे सर्व मी बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य एकत्र करूया. सगळं असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये घालूया मीठ. आपण पिठामध्ये मीठ घातलेलंच आहे, पण या कांद्याला आणि टोमॅटोला थोडंसं मीठ घातलं म्हणजे चव चांगली लागते. तर आता हे मिक्स करून झालंय. आता डोसे बनवायला घेऊया. तर इकडे मी हे भिडं ठेवलं आहे, जे आपण घावणे बनवतो तेच भिडं आहे, त्यावर आपण डोसेही बनवू शकतो. भिडं कसं वळसवायचं त्याचा व्हिडिओ याआधी टाकलेला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर तिथे बघू शकता तुम्ही. तर आता हे भिडं मी गरम करायला ठेवलंय. डोसे बनवण्यासाठी भिडं स्लो गॅसवर ठेवायचं, म्हणजे मीडियम गॅसवर, एकदम फुल गॅस करायचा नाही. तर आता हे तापलंय, परत एकदा तेल लावते आणि हा एकदम पातळ करायचा नाही, थोडासा पातळ करायचा. आणि त्यावर घालूया हा कांदा. असा हाताने थोडासा दाबायचा म्हणजे आतमध्ये जाऊन बसतो तो चांगला. आणि थोडंसं वरून तेल सोडायचं. आता याला परतून टाकूया.
भिडं चांगलं वळसवल्यामुळे बघा डोसा चिकटला नाहीये, एकदम चांगल्या प्रकारे उचलला आहे. आणि थोडंसं असं परत एकदा बाजूने तेल सोडायचं. तुम्ही तेलही वापरू शकता किंवा बटरही वापरू शकता. बटर वापरलं तर अजून चविष्ट लागतात. तर हा डोसा तयार झालाय, बघा कसला भारी दिसतोय. तर याला आता मी काढून घेते. तर अशा प्रकारे आता मी बाकीचे डोसे बनवून घेते. अजून एक तुम्हाला घालून दाखवते. आता एका बाजूने झाल्यावर त्याला पलटवून टाकायचं आणि बाजूने परत एकदा तेल सोडायचं. अशा प्रकारे आपला दुसराही डोसा तयार झाला आहे. तर त्यालाही काढूया. तर बरेच जण मला कमेंट करून सांगतात की तुमचे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचत नाही, तर तुम्ही व्हिडिओ बघून झाल्यावर त्याला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, म्हणजे तुमच्यापर्यंत जेव्हा आम्ही परत व्हिडिओ टाकू नवीन तो पोहोचेल आणि तुम्हाला बघता येईल. आणि आम्ही आठवड्यातून एक दोन व्हिडिओ नवीन टाकतच असतो. जर तुम्हाला येत नसतील तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघू शकता, तिथे तुम्हाला बघता येईल. आणि आजचे डोसे तुम्हाला आवडले तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर हे बघा आपले डोसे सगळे बनवून झालेले आहेत. आता आपण सांबर जे हे करून ठेवलंय कुकरला लावून तर ते बघूया. आता त्यामध्ये अजून काय काय घालायचं आहे. चांगलं डाळ उकळली आहे, त्यामध्ये आता हे गरम केलेलं पाणी घालूया. तर थोडं आधी घालून कुकर धुवून घेते. सगळं एकत्र शिजल्यामुळे छान सुगंध सुटलाय. तर मला अजून थोडं पातळ पाहिजे, तर हे सगळंच पाणी त्यामध्ये घालते. खूप जाड वाटतंय. आणि आता यामध्ये सांबर म्हटलं की चिंच आणि गुळ आलंच, तर ही चिंच मी भिजत घालून ठेवली होती, त्याचा आता रस काढून घेऊया. भिजत घालून ठेवली की चांगला रस येतो त्याचा. आता तुमचं सांबर किती असेल त्या अंदाजाने तुम्ही हे चिंच वापरू शकता. म्हणजे छोट्या लिंबा एवढी चिंच घेतली होती.
तर असं सगळा रस यातला पिळून काढायचा आणि त्यामध्ये हे दोन चमचे गूळ घालायचं. गूळ आणि चिंच असली की सांबर एकदम भारी लागतं. जर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघितलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच आवडेल हे सांबर असं. तर आता गॅसवर ठेवलंय, याला आता चांगली एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे ते गूळ आणि चिंच घातलेलं आहे ते चांगलं त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि आता यामध्ये मीठ घालणार आहे, कारण डाळ शिजवताना मीठ घातलेलं नव्हतं, तर दोन चमचे मीठ घालूया. तर आता सांबरला चांगली उकळी आलेली आहे. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. तर त्यामध्ये घालते मी कोथिंबीर. आता गॅस बंद करूया. आपलं सांबर तयार झालं आहे. बघा किती मस्त झालंय आणि असं हे चविष्ट लागतं, भारी लागतं. तर आता हे सांबर मी वाटीमध्ये काढते. गरमागरम सांबर, त्यावर ही घालूया मिरची. यामध्ये तुम्ही शेंगा, वांग काही घालू शकता. त्याबरोबर हे एकदम लुसलुशीत, हे बघा एकदम मऊ आहे असे हे ऑनियन डोसे. एकदम मस्तपैकी नाश्ता एकदम तयार होतो आणि भारी पण लागतो. तर अशा प्रकारे आपले हे ऑनियन डोसे तयार झाले आहेत आणि त्याबरोबर मस्तपैकी चविष्ट असं सांबरही झालं आहे. एकदम भारी होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.